नमस्कार. अरे हे काय चालू आहे? सरळ सरळ तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय. लोकांनो, हे बघाच, नाहीतर खूप वाईट परिणाम भोगावे लागतील. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक वेळा market मधील व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असतात. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलंसुद्धा असेल की सध्याच्या परिस्थितीत प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि याचा परिणाम थेट आपल्या शरीरावर होतो आहे. पण ह्या गोष्टी होत असताना आता एका वेगळ्याच प्रकरणाने डोकं वर काढलं असून आता एखादी वस्तू market मधून घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा अंगावर काटा येतो आहे. सध्याच्या या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक दुकानदार आहे जो एक्सपायर झालेला माल समोर घेऊन त्याच्यावरील expirydate change करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. खरं तर हा व्हिडिओ पाहून market मधून एखादी वस्तू घ्यावी का नाही हाच प्रश्न आता निर्माण झाला आहे.